कोपरगाव शहरातील राज्य परिवहन महामंडळाचे 4 कोटी रुपये खर्चाचे बसस्थानक मंजूर केले होते. त्याचे भूमिपूजन आज बुधवारी सकाळी 11 वाजता नगर जिल्ह्याचे पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात करण्यात आले. सदर कार्यक्रम प्रसंगी माजी मंत्री शंकरराव कोल्हे, आमदार स्नेहलताताई कोल्हे, प्रांताधिकारी रवींद्र ठाकरे, तहसीलदार किशोर कदम, भाजपचे तालुकाध्यक्ष शरद थोरात, शहराध्यक्ष कैलास खैरे, माजी नगराध्यक्ष संजय सातभाई, उपनगराध्यक्ष विजय वाजे, माजी सभापती सुनील देवकर, माजी व्हाईस चेअरमन शिवाजी वक्ते, सुनील देवकर, जिल्हा परिषदेचे माजी गटनेते केशवराव भवर, साई संस्थानचे माजी विश्वस्त सचिन तांबे, कोपरगाव बस आगाराचे प्रमुख अभिजित चौधरी, कार्यकारी अभियंता श्री कुलाल, विभाग नियंत्रक विजय गीते आदींसह भाजपचे नगरसेवक, नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. दरम्यान सदर प्रसंगी पालकमंत्री राम शिंदे यांनी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्या कामाचे कौतुक करून त्या माजी मंत्री कोल्हे यांच्या सुनबाई असल्याचे सिद्ध केल्याचे सांगून हे बसस्थानक 1963 साली बांधले गेले होते. राज्याच्या परिवहन विभागाने नगर जिल्ह्यात पाथर्डी, संगमनेर, शेवगाव, खर्डा, निमज आदी ठिकाणी बसस्थानक मंजूर करून मार्गी लावल्याचे सांगितले आहे. बसस्थानक मंजूर करून त्याचे काम मार्गी लावल्याचे सांगितले व माजी मंत्री कोल्हे यांनी तालुक्याला पाणी मिळण्यासाठी लढा दिल्याचे स्मरण करून दिले. याचसोबत गोदावरी कालव्याचे रुंदीकरण करण्यासाठी आपण डिझेल व यंत्रे उपलब्ध करून दिली असल्याचे सांगितले. विरोधकांना कितीही टीका करू द्या, तुम्ही काम करत राहा असा सल्ला आमदार कोल्हे यांनी दिला. Surajya news, Dattatray Gorde, Shirdi bureau.
अनेक वेगवेगळ्या माध्यमातून या शहराच्या सुविधा कशा चांगल्या होतील, विशेषतः नवीन आमदार झाल्या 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 पहिलं पूल आपण चालू करून घेतला, मोठा पूल जो काही अनेक वर्ष बंद सुरळीत होत नव्हती वाहतूक, तो सुद्धा आपण सुरळीत वाहतूक त्याची करून घेतली. म्हणून वीज, पाणी प्रश्न, सामान्य माणसाशी निगडीत जे जे काही प्रश्न आहे. आता यात बस स्टँडची एवढी दुरावस्था होती की इथं महिलांसाठी तर खूपच तारांबळ, बसायची सोय नाही, टॉयलेट चांगले नाही, स्वच्छ पाणी नाही पिण्यासाठी, लेकूरवाळ्या काही महिला असायच्या, गोरगरीब वयस्कर मंडळी असायची, शालेय विद्यार्थी असायचे की ज्यांना तासन तास अशा सगळी दुरावस्था असलेल्या ठिकाणी बसावं लागत होतं आणि पालकांनाही काळजी वाटायची मुलींची. म्हणून महिला असेल, मुली असेल यांची योग्य तऱ्हेने सुरक्षितता व्हावी म्हणून CCTV कॅमेरासहित आपण सुसज्ज असं हे बस स्थानक कोपरगावमध्ये निर्माण करतोय. शेतकऱ्यांच्या संबंधित जर का काही प्रश्न असेल, शेवटी शेतकरी जगला तर बाजारपेठ टिकेल आणि बाजारपेठ टिकली तर सगळे आपण एकमेकावर अवलंबून असते. छोटा चहा टपरीवाला असेल, पान टपरीवाला असेल, प्रत्येक जणाचं एकमेकावर उपजीविका अवलंबून असते, व्यवसाय अवलंबून असतो. परंतु विशेषतः सगळ्यात मोठा प्रयत्न जो चाललेला आहे तो निळवंडे धरणातून शिर्डीला जे पाणी पुरवठ्याची पाईपलाईन येणार आहे ते पाईप शुद्ध पाणी बंद पाईपलाईनचं निळवंडे धरण शिर्डी टू कोपरगाव यावा यासाठी खूप मोठा आग्रह होता. मुख्यमंत्र्यांनी, इरिगेशन मंत्र्यांनी, साई संस्थांनी सर्वांनी मोलाचं सहकार्य त्याला केलेलं आहे. परंतु कधी कधी असं होतं की एखाद्याचं काम खूप जोराने चाललं तर त्याला स्पीड ब्रेकर येतात. तसं आपल्याला थोडासा राजकीय त्रास, मानसिक त्रास देण्याचा, अडथळे आणण्याचा मोठा प्रयत्न झाला.
खरं तर वास्तविक पाहता कोपरगाव शहराची एकूण लोकसंख्या, तालुक्याची लोकसंख्या, तत्कालीन परिस्थितीत असलेली लोकसंख्या आणि अलीकडच्या कालखंडामध्ये भासत असलेली गरज हीच नेमकी आपल्या आमदारांनी ओळखली, सातत्यानं पाठपुरावा केला आणि म्हणून या नगरपालिका आणि या तालुक्याच्या कार्यक्षेत्रामध्ये होत असलेली ही भव्य दिव्य इमारत सर्व सुविधांनी सुसज्ज अशी इमारत होते आहे आणि या कोपरगाव तालुक्याच्या वैभवात भर पाडणारी ही इमारत आता अलीकडच्या कालखंडात लवकरच आपल्याला उपलब्ध होईल. कोल्हे साहेबांच्या नेतृत्वाखाली या तालुक्याची जडणघडण झाली. या तालुक्यामध्ये अनेक विकासाची कामं आणली. त्याचबरोबर या तालुक्याच्या परिसरातील जनतेचं दरडोई उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना प्रामाणिकपणे प्रयत्न करून त्यांच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे. अतिशय संघर्षमय जीवनामध्ये मी गेल्या एकदा कार्यक्रमामध्ये देखील बोललो, परंतु कोल्हेताई महिला आमदार असताना सातत्यानं त्यांनी जो शब्दप्रयोग केला की स्वतःला कोल्हे साहेबांची सून म्हणून जे प्रूव्ह केलं, सिद्ध केलं, हे खऱ्या अर्थाने महत्वाचं आहे. आणि बदलत्या काळामध्ये कामाचं स्वरूप देखील बदलत चाललेलं आहे. कामाचं स्वरूप बदलत असताना खऱ्या अर्थानं आपल्या शहरामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये निधी आला, नाट्यगृहासाठी निधी आला, पोलीस स्टेशनचा दोन ग्रामीण आणि शहरामध्ये विभाजन व्हायचं तर गृहराज्यमंत्री पदाचं माझ्याकडे जबाबदारी असताना आपण ते काम करण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं शहरामध्ये देखील वैशिष्ट्यपूर्ण असेल, रस्ते विकास असेल, ठोक निधी असेल, त्याचबरोबर पाणी पुरवठा असेल, अंडरग्राऊंड केबलने आपल्याला वीज पुरवठा करण्याचा विषय असेल, अशा अनेक नानाविध प्रकारने ज्या ज्या लेखाशिक्षकाखाली आपल्याकडे निधी आणण्याचं काम जे आहे ते प्रामाणिकपणे करण्याचा कोल्हेताईंनी हा प्रयत्न केलेला आहे.